या महाराष्ट्रातील तमाम ओबीसी बांधव भगिनी आणि विद्यार्थी मित्रांना सर्वांना माझा नमस्कार. जय ओबीसी. आपल्याला मिळालेलं ओबीसी आरक्षण हे कोणाचे उपकार नाहीत, ते आपल्या पूर्वजांच्या घामाचा आणि घामाचा आणि संघर्षाचं फलित आहे. याच आरक्षणामुळे आपल्या समाजातील लाखो तरुण तरुणींना रोजगार मिळाला आहे, चांगलं शिक्षण मिळालं आहे. हजारो आपल्या समाज बांधवांना आरक्षणामार्फत ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषदमध्ये राजकीय व्यासपीठ निर्माण झालेले. या जिल्हा परिषदमधूनच काही मंडळी आपले पुढे आमदार, खासदारापर्यंत पदापर्यंत पोहोचलेले आहे. म्हणून आपल्याला एकच सांगतोय की शिक्षण हेच खरं शस्त्र आहे आणि या आणि एक शिक्षित समाज, ओबीसी समाज हा कधीही कुणापुढे झुकणार नाही. पण आज काही लोक समाजाला स्वतःचा स्वार्थासाठी वापरत आहेत. आपल्याला समाज वापरायचा नाही, तर आपल्याला समाजासाठी जगायचं आहे. आपल्याकडे जे काही आहे ते आपल्या समाजामुळं मिळालं आहे. मग ती आपली ओळख असेल, आपल्या व्यवसायातील यश असेल, आपल्या नोकरी नोकरीतील आपल्याला पदप्रतिष्ठा असेल, हे संपूर्ण समाजाने आपल्याला दिलेलं आहे. आपल्याला समा कुणाचं आरक्षण काढून कधीच घ्यायचं नाही, पण आपल्या आरक्षणावर कुणी हात घालण्याचा प्रयत्न केला तर तो अन्याय कधीही सहन करणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकच ओळ महत्त्वाची आहे का अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त दोषी असतो. आपल्याला दोषी नाही व्हायचंय, कारण पुढच्या दहा पिढ्या आपल्याला माफ करणार नाहीत. आपलं आरक्षण कुणी हिरावून घेणार नाही हेच आपण ठरवूया. आपला ओबीसी समाज शांत आहे पण कमजोर नाही. आपण संयमी आहोत पण झोपलेलो नाही. आपण आज गरज आहे एकतेची आणि शिक्षणाची, त्याचबरोबर प्रामाणिकपणाची. एकता हीच आपली ताकद आहे. जेव्हा ओबीसी समाज एकत्र उभा राहिला तेव्हा कोणतीही सत्ता, कोणतीही ताकद आपल्याला हरवू शकत नाही. आपल्या आपण शिक्षणातून प्रगती साधू, संघटनातून शक्ती निर्माण करू आणि एकजूट घेऊन विजय मिळवू. चला आपण सगळेजण एक दिलाने एकच नारा घ्यायचा आहे. शिक्षण आमचे शस्त्र, एकता आमची ताकद, आरक्षण आमचा हक्क, कुणी हिरावून घेऊ शकत नाही. समर सर्व समाज बांधवांना, ओबीसी समाज बांधवांना कळकळीची विनंती आहे. नऊ तारखेला येत्या नऊ ऑक्टोबर रोजी आझाद मैदान येथे सकाळी दहा वाजता आपण त्या आझाद मैदानावर येऊया आणि शासनास शांततेने, संयमाने आपण आपलं म्हणणं सांगूया. आपण पाहतोय काल परवा कुणी कुणावरही बोलायला लागलेले आरक्षणाबाबत आज बोलायला लागलेले किती, मग राज्याचे आपले मुख्यमंत्री महोदय असतील, राज्याचे आदरणीय उपमुख्यमंत्री महोदय अजितदादा असतील किंवा एकनाथजी शिंदेसाहेब असतील आमचे नेते, त्यांच्यावरही कोणी बोलायला लागलेले आहे. तर या सर्व गोष्टी, आपला हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, फुले यांचा हा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये अशी कुणाचीही दादागिरी खपवून घेतल्या जाणार नाही. मी पुन्हा एकदा ओबीसी बांधवांना विनंती करतोय, आपल्यालाही कुणी राजकीय वा प्रशासनातील लोक दमदाट्या करत असतील तर तात्काळ आमच्याशी संपर्क करा, कारण आपण शांत आहोत, संयमी आहोत, याचा गैरफायदा कुणी घेऊ नये. आपल्याकडे नसतील काही आर्थिक ताकद, आपल्याकडे नसतील प्रशासनामध्ये उच्च पदावर आपले लोक, नसतील आपले राजकारणामध्ये मोठ्या पदावर आपले लोक, परंतु आपला बाबासाहेबांच्या राज्यघटनेवर विश्वास आहे. हा हा कायदा हा सर्वांसाठी सारखाच वापरला जातो. उद्या एका समाजासाठी वेगळा आणि एका समाजासाठी वेगळा असं वापरला जाणार नाही, हा आपल्याला सर्वांना ग्वाही देतो. आणि पुन्हा एकदा सांगतो, चला एकत्र होऊया. आझाद मैदान सकाळी नऊ तारखेला सकाळी दहा वाजता सर्व समाज बांधवांनी, ओबीसी समाज बांधवांनी आपण मोठ्या संख्येने आझाद मैदानामध्ये उपस्थित राहून आपलं आंदोलन शांततेने आणि शिस्तबद्ध पद्धतीने करण्यासाठी आपण एकत्र होऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी.